Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. अहमदाबादहून लंडनकडे निघालेल्या एअर इंडिया ए आय एकशे एकाहत्तर विमानाच्या भीषण अपघाताने संपूर्ण देशावर शोककळा पसरली आहे. गुरुवारी दुपारी सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर अवघ्या काही मिनिटातच हे विमान मेघानी नगर परिसरात कोसळले. या भीषण दुर्घटनेत दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून त्यामध्ये बारा क्रू मेंबर्सचाही समावेश आहे. या घटनेनंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अहमदाबादला पोहोचताच अपघातस्थळाची पाहणी केली. राजधानी मुंबईतील लोकलचा प्रवास म्हणजे जीव मुठीत धरून जगणं होय. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी दररोज या लोकलने प्रवास करतात. अशातच एका गर्दीमध्ये अनेक अपघात देखील घडत असतात. दरम्यान मध्य रेल्वे मार्गावरील मुंब्रा स्थानकाजवळ एक अपघात होऊन तेरा प्रवासी चालत्या लोकल ट्रेनमधून खाली पडले होते. यांपैकी चार प्रवाशांचा मृत्यू झाला होता. उर्वरित प्रवाशांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईतील लोकल दुर्घटनेने मुंबईच्या जीवाचा प्रश्न नव्याने चिंतेत आला आहे. मुंबई लोकल आणि गर्दी यावर उपाय संदर्भात चर्चा घडत आहे. मुंबईत दररोज सात प्रवासी लोकलमधून पडून मृत्युमुखी पडत असल्याचे आकडेवारीवरून समोर आलं आहे. त्यातच मुंब्रा येथे झालेल्या दुर्घटनेत तेरा प्रवासी ट्रेनमधून पडले असून चार जणांनी आपला जीव गमावल्याने राजकीय नेते व प्रवासी संघटनाही आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. राज्यात गेल्या काही महिन्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने धडाधडीची मोहीम हाती घेतली असून लाचखोर अधिकारी कर्मचाऱ्यांना दणका दिला जात आहे. काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये उपजिल्हाधिकाऱ्यांसह पाच लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आली होती. तब्बल सात लाख रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी उपायुक्त वैभव साबळे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शैक्षणिक पंढरी असलेल्या पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण ताजे असतानाच आता आणखी एक विवाहित महिलेने सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हुंड्यासाठी सासरी होणाऱ्या छळाला वैतागून विवाहितेने इमारतीवरून उडी घेत जीवन संपवलं. या प्रकरणी महिलेच्या पतीला पोलिसांनी अटक केली आहे. स्वाती सूरज पठक असे आत्महत्या केलेल्या विवाहितेचे नाव आहे. या प्रकरणी तिच्या वडिलांनी वाघोली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. भाजप नेते आणि मंत्री नितेश राणे हे वारंवार आपल्या वादग्रस्त वक्तव्यावरून अडचणीत येत असल्याचं वारंवार दिसून येतं. अशातच धाराशिवमध्ये केलेल्या त्या वक्तव्यामुळे महायुतीतील पक्षांमध्ये वादाची ठिणगी पडल्याचं चित्र आहे. नितेश राणेंच्या वक्तव्याचे पडसाद काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिसून आले. धाराशिव येथील संवाद मेळाव्यात भाषण करताना नितेश राणेंनी तेथील स्थानिक शिवसेना नेत्यांना उद्देशून बोलताना भाजपला मुख्यमंत्री सगळ्यांचा बाप बसलेला आहे असे वक्तव्य केलं. त्याला आमचा बाप बाळासाहेब ठाकरे आहेत, तुमचा कोण असा सवाल शिवसेनेच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत केला. महायुतीतील सगळ्या पक्षांचा बाप भाजप असल्याने आमचा मुख्यमंत्री बसलाय अशी टिमकी वाजवणाऱ्या नितेश राणे यांच्यामुळे सध्या सत्ताधारी गटात अंतर्गत संघर्ष निर्माण झाला आहे. नितेश राणे यांच्या या वक्तव्याबद्दल शिंदे गटाने मंगळवारी मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर तीव्र नाराजी व्यक्त केली होती. एवढंच नव्हे तर आमचा बाप बाळासाहेब ठाकरे आहे, तुमचा कोण असा सवाल शिवसेनेच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत केला होता. यानंतर यानंतर ठाण्यात ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून नितेश राणे यांना डिवचवणारे बॅनर झळकताना दिसले. आगामी काही महिन्यात राज्यातील स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार असल्याने मुंबई महापालिकेवर पुन्हा वर्चस्व मिळवण्याची मोहीम शिवसेना पक्षाने जोरात सुरू केली आहे. मुंबई महापालिका हा पक्षाचा बालेकिल्ला समजला जातो आणि गेल्या पंचवीस वर्षापासून या संस्थेवर शिवसेनेचे अधिराज्य राहिले आहे. निवडणुकांची घोषणा अद्याप झाली नसली तरी शिवसेना पक्षाने आतापासून मैदानात उतरण्याची तयारी सुरू केली आहे. महापालिकेवर वर्चस्व टिकवण्यासाठी संघटनात्मक पातळीवर हालचाली वेगाने सुरू असून कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. एकीकडे महायुतीमध्ये इनकमिंग सुरू असताना दुसरीकडे महाविकास आघाडीतील नेते मंडळी पक्ष सोडून जाताना दिसत आहे. शिवसेना ठाकरे गटाला धक्क्यावर धक्के बसत असून लोकसभा उमेदवारांनी साथ सोडल्यानंतर आता विधानसभा उमेदवारांनीही ठाकरेंना जय महाराष्ट्र केला आहे. उद्धव ठाकरे यांना अमरावतीत पुन्हा एकदा राजकीय धक्का देण्यात आला असून शिवसेना उबाठाला अमरावतीत मोठी खिंडार पडली आहे.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर राज्याच्या राजकारणात नवी समीकरणे तयार होताना दिसत आहे. कारण एकीकडे राज आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये सुरू असताना राज आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीने राजकारणाची दिशाच बदलली आहे. आधी राज उद्धव, मग राज आणि एकनाथ शिंदे अशी युतीची चर्चा होती. मात्र आजच्या भेटीनंतर राज ठाकरे हे भाजपसोबत युतीसाठी अनुकूल असल्याची चर्चा आहे. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.